निश्चितच 2020-21 सालचा अंतिम उपविजेता संघ अर्थातच ज्ञानेश्वर कोळवे आणि त्याच उपविजेता संघाचा एक जबरदस्त खेळाडू अर्थातच राहुल कोळी बोनीची पहिली चढाई करतोय.
हॅलो, निघालाय राहुल कोहली हा वादल मैदानात. या वादलाला थांबवू शकेल का? त्याला प्रत्युत्तर निखिल शिर्के. भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यावर धावतोय. हो हो हो, निखिल शिर्के. हा सामना रसिकांनी आपल्या मोबाईल मध्ये कैद करावा. दोन्ही संघ माघार घेणार नाही. ज्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही, एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही, असा सामना ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे. काय सामना! प्रत्येक चढायांना टाळ्या होतील. रेडर हस रहा है, डिफेंडर हस रहा है, आंखों ही आंखों में इशारा कर रहा है, कहीं प्यार ना हो जाए. ओ हो हो, राहुल कोहली हा घरचा साज आहे, अतिशय शांत संयमी खेळाडू आहे. निखिल शिर्के त्याला प्रत्युत्तर देणार आहे.
कॅमेरामन, आपल्या बाजूला बसलेल्या रसिकांना कृपया सूचना द्या, आपण कॅमेऱ्याच्या बाजूला बसू नका मित्रांनो.
ओ हो हो.
कॅमेऱ्याच्या पाठीमागे उभे राहिलेले कृपया, ते व्यासपीठ नाहीये, आपण सहकार्य करा.
हा मुकाबला आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के मैदानात सज्ज झालाय. हाहाकार होईल. एका चढाई 3 गुण 500 रुपये पुन्हा एकदा ठपके साहेबांकडून. कोणीही मिळवाने घेऊन जा. निखिल शिर्के काय करतोय संघासाठी? ताकदीचा खेळाडू. खातं उघडलंय आणि निघाल राहुल कोहली. ही रायगडची अभेद भिंत. एक निखिल, भयानक कार्यक्रम असणार हे.
प्रतीक आहे. हो हो हो, काय म्हणा, तुरुंगात दाखल झाला. शांत राहा, शांत राहा. सामना ऑलरेडी गरम आहे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा जमुना शेती धरती बाग बगीचा माझा. विवेक मागा. नवीन खेळाडूचा वापर ही रणनीती आहे ज्ञानेश्वर कोळवे संघाची. बोनस पॉइंट ऑन आहे. गुणफलक 2-2. अंदाज लावणं कठीण होईल. विवेक शिंदे हा सुद्धा एक चपल चाणाक्ष खेळाडू आहे. जबरदस्त लात भिरकवतोय. टू टचचा प्रयत्न होता. कल्पेश कोहली असेल, दशरथ कोहली असेल, प्रतीक म्हात्रे असेल, हे खेळाडू आहेत. आदित्य म्हात्रे आज पाहायला मिळत नाही आहे. नवयुवक ज्ञानेश्वर कोलवे थर्ड रेडसाठी वापर केला. आता मात्र टीमवर चुकी करणार नाही चौंडेश्वरी कडे. इकडे मंथन म्हात्रे अतिशय चालाक आणि चतुर खेळाडू आहे. वेग बघा त्याचा, पदलालित्य छान आहे. हो हो, विवेक शिंदेला चांदण्या दाखवल्या गेलेल्या आहेत. एका चढाईत 6 गुण मिळवले होते मला वाटते. 5 + 2 7. पुन्हा एकदा तीच परिस्थिती निर्माण होईल का हो मैदानावर? हो हो हो, रोखला वारू रोखला. पत्थर से राहुल कोलीला सुद्धा आसमान दाखवलेला आहे. ही कबड्डी आहे. काय घडेल काय बिघडेल कोणी सांगू शकत नाही.
चला सज्ज व्हा मैदान क्रमांक 1, धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध वायसू तोडांगी. तर मैदान क्रमांक 2 अंश स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध नवतरुण सोनार सिद्ध धाटा. नक्कीच मित्रांनो, राहुल कोयला मैदानाच्या बाहेर पाठवलं, परंतु जीवनदान कोणाला मिळालं? निश्चितच एका रायगडच्या नवोदिताला, अर्थातच निखिल शिर्के, त्याला प्रत्युत्तर तितक्याच ताकदीचा, तितक्याच नवजल्लोषाचा हा एक नवोदित खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय ज्ञानेश्वर कोळवे संघाच्या माध्यमातून. पेन विरुद्ध रोहा ऍडव्हान्स टॅकल, यावेळेस ankle hold, what a tackle by team Chaundeshwari Kadsure. जबरदस्त पकड.
मी विनंती करतोय रसिक माईबाप, जरा आपल्याला मागे व्हावं लागेल. कुठेतरी अडथळा, स्वयंसेवक काय करतायत, पंचांना अडथळा निर्माण होतोय, सहकार्य करा रसिक मायबाप हो.
आता करतील काय?
सामना कुठेतरी थांबवून देऊ नका. निखिल शिर्के मॅन फ्रॉम कड. चला प्रत्येकाने बसा जरा, फक्त मैदान तुमच्यासाठीच आहे, पण मैदान समोरच्याला गार करेल. प्रतीक म्हात्रे सारखा अनेक खेळाडूंना धूल चालणारा हा कोपरा रक्षक.
सध्या खेळायचं नाही,
चला चला, एका जबरदस्त लढाई. ग्राउंड नंबर 2 वर 4-4, कोणी नाही आघाडीवर की कोणी नाही पिछाडीवर. इकडे 3-5, मल्टिपल गुणांची एक चढाई समोरच्या संघाला बुचकुल्यात टाकेल. निखिल म्हात्रे, सॉरी निखिल शिर्के आणि प्रतीक म्हात्रे. सिद्धार्थ पाटील हे वादळ सुद्धा बाहेर. आता कमालीचा संघर्ष राहुल कोहली याचा.
असं गेला, अजून टाइम होता ते काढला असेल त्यांनी.
महत्वाच्या लढती आणि राहुल कोहली. शेवटची 5 मिनिटं बाकी. 4-6, 6-4 आणि ग्राउंड नंबर 2 वर 6-4.
दोन्ही मैदानांचा गुणफलक बघा. छान हो. ही कबड्डी आहे रायगडची. 4-6 4-6. आता विजयाचा शंखनाद. मानाचा कलगीतुरा कुणाच्या शिरपेचा? राहुल कोहली हे वादळ थांबलंय, शमावलंय, स्तब्ध झालंय, रोखलंय. निखिल शिर्के. 4-6 4-6. बाई काय प्रकार, लाजवाब निखिल शिर्के. ही चढाई निखिल शिर्के नाही थांबणार.
मत करून दाखवावी लागेल जर आपल्या संघाला विजयी हुंकारापर्यंत पोहोचवायचं असेल. आता मात्र प्रत्युत्तरात दाखल आदनान औसेकर आपल्याला बघायला मिळतं. हा देखील एक नवोदित खेळाडू, परंतु प्रचंड स्पिरिट, प्रचंड तेज या खेळाडूच्या खेळामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. मैदान क्रमांक 1, बोनस गुण. निश्चितच हा बोनस गुण अत्यंत महत्वपूर्ण ठरू शकतो. संघाच्या महत्वाकांक्षा प्रचंड वाढल्या असतील या एका बोनस गुणानंतर, परंतु निखिल शिर्के सारखं तोक्ते वादळ जर रोखण्यामध्ये यशस्वी झाला तर मात्र काहीतरी इतिहास रचू शकता आपण. ज्ञानेश्वर कोळवे संघ शेवटची काही मिनिटं शिल्लक या सामन्या.
ही तर तिसरी फेरी आहे. फायनलचा फेरा कसा असणार? अंगपिडाने सडपातल बांधा. हो हो, काय नाव काय हो ज्ञानेश्वर कोळवे? जबरदस्त नौखा खेळाडू, नवा कोरा, लाजवाब. 6-7 7-6.
परत पुढे ते बसला अजून.
जेरबद्ध होईल का निखिल? मैदानामधून धावू नका. करणार कारण निखिल शिर्के मैदानात. शेवटची 2 मिनिटे पंचाचा इशारा. ही सुवर्ण संधी कोलवे संघासाठी. उभा टाकला आणि यशस्वी झाला.
राहुल कोहलीला संजीवनी देणं किती महत्वाचं आहे. आता संजीवनी आणावी लागेल. हो हो हो. काय काही करू शकतोय मैदानात. वादळ आणेल वादळ, परंतु निखिल शिर्के हा मोहरा आहे.
नक्कीच मित्रांनो, राहुल कोळी मैदानामध्ये आलाय. स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं म्हणायला हरकत नाही. नक्कीच एक सुंदर खेळ मैदानावरती सुरू आहे. एका गुणाच्या फरकाने चौंडेश्वरी कडसुरे संघ आघाडी घेतोय.
निघाला रसिकांच्या हृदयातील ताईत राहुल कोहली. मी म्हटलं ही राहुल पिंडी एक्सप्रेस. फलक किती हो? अरे गुणफलक बघा, लाजवाब. 8-8 देखील.
मस्त.
बोल. हो हो हो, अशा परिस्थितीत महागाईमध्ये बोनस त्याला राहुल आणि राहुल कोहलीला थांबवलं.
आणि त्यानंतर रसिकांचा जल्लोष बघा. चौंडेश्वरी कडसुरे संघाचा खेळ आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मैदान. जबरदस्त खेळ. अजून देखील कमबॅक करू शकता मित्रांनो. अहो, मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये ज्ञानेश्वर कोळवे संघ 2 गुणांची आघाडी करतो.
आणि.